संघर्ष आणि निष्ठेच्या बळावर आपल्या तळहातावरील रेषांनीच नवनिर्माणाची क्षितिजे रेखणाऱ्या एका ध्येयवेड्या नेतृत्वाचे नाव म्हणजे गोपीनाथराव पांडुरंग मुंडे. महाराष्ट्राच्या मातीतील एका सामान्य शेतकरी कुटुंबातून उठून दिल्लीच्या तख्तावर marathwada चा ठसा अत्यंत तेजस्वीपणे उमटवणाऱ्या या लोकनेत्याची जीवनगाथा म्हणजे अदम्य संघर्ष, राष्ट्रीय निष्ठा आणि असामान्य लोकविलक्षणतेचा संगम आहे. बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जन्मलेल्या या नेत्याच्या जयंतीनिमित्त त्यांच्या तेजाने तळपलेल्या जीवनप्रवासाचे स्मरण करणे हे महाराष्ट्राच्या राजकीय व सामाजिक इतिहासाला वंदन करण्यासारखे आहे. एका प्रामाणिक कार्यकर्त्याचे, उपेक्षित समाजाच्या कैवाऱ्याचे आणि अत्यंत कठोर प्रशासकाचे दुर्मिळ मिश्रण म्हणजे गोपीनाथ मुंडे. नमस्कार मंडळी, लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर तसेच संपूर्ण जीवन प्रवासावर प्रकाश टाकून त्यांना आदरांजली वाहणार आहोत. beed जिल्ह्यातील परळीजवळील नाथरा या लहानशा गावात बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी गोपीनाथ मुंडे यांचा जन्म एका मध्यमवर्गीय वंजारी शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे आई वडील पांडुरंग आणि लिंबाबाई मुंडे यांनी त्यांना कठोर परिश्रमाचे आणि संघर्षाचे बाळकडू दिले. मुंडे हे त्यांच्या कुटुंबातील तिसरे अपत्य होते. नाथरा गावात त्यावेळी शाळेची इमारत उपलब्ध नव्हती, त्यामुळे मुंडेंनी आपले प्राथमिक शिक्षण चक्क झाडाच्या सावलीत घेतले. परळी येथील जिल्हा परिषद शाळेत माध्यमिक शिक्षण पूर्ण करतानाच त्यांची वृत्ती जिज्ञासू होती. या काळात ते नियमितपणे आर्य समाज मंदिरात जाऊन वृत्तपत्रे वाचणे आणि विद्वानांची प्रवचने ऐकणे यातून त्यांची वैचारिक बैठक तयार झाली. पुढील शिक्षणासाठी ते अंबाजोगाईला गेले आणि तेथे त्यांनी वाणिज्य शाखेची म्हणजेच बी कॉमची पदवी मिळवली. राजकीय पार्श्वभूमी नसतानाही महाविद्यालयीन जीवनात त्यांची नेतृत्व क्षमता दिसून आली. विद्यार्थी चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि निवडणुकांमध्ये स्वतः जिंकले नसले तरी आपल्या गटातील सहकाऱ्यांना विजयी करून ते किंग मेकर म्हणून नावारूपाला आले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये वडिलांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या मोठ्या बंधूंनी त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. गोपीनाथ मुंडे यांच्या व्यक्तिमत्वाला आणि विचारांना आकार देण्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजेच आर एस एसचे मोठे योगदान होते. ते संघाचे निष्ठावान स्वयंसेवक होते आणि याच विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी विद्यार्थी राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे म्हणजेच ए बी व्ही पीचे एक महत्त्वाचे नेते होते. संघाच्या स्वयंसेवक म्हणून मिळालेल्या संस्कारातून त्यांच्यात राष्ट्रनिष्ठा आणि संघटन कौशल्याचे बीज रोवले गेले. व्यक्तिगत जीवनात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांचा विवाह प्रज्ञा महाजन यांच्याशी झाला. प्रज्ञाताईंनी कुटुंबाची जबाबदारी सांभाळत त्यांना राजकीय प्रवासात खंबीर साथ दिली. भाजपचे मोठे नेते आणि केंद्रीय मंत्री दिवंगत प्रमोद महाजन हे त्यांचे मेहुणे होते. मुंडे यांना पंकजा, प्रीतम आणि यशस्वी अशा तीन मुली होत्या. त्यांच्या कन्या पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी त्यांचा राजकीय वारसा पुढे चालवला.
gopinathmunde यांच्या राजकीय जीवनाची खरी सुरुवात एकोणीसशे ऐंशी मध्ये झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची पहिली निवडणूक हरल्यानंतरही न खचता त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत रेणापूर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार म्हणून विधानसभेवर विजय मिळवला. त्यानंतर एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये ते सलग विधानसभेचे सदस्य राहिले. आपल्या प्रभावी वक्तृत्व शैलीमुळे आणि लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याच्या धडाक्यामुळे त्यांची ओळख महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाली. बारा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ते चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून कार्य केले. gopinathmunde यांच्या कारकिर्दीतील सर्वाधिक महत्त्वपूर्ण आणि तेजस्वी काळ म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव हा होता. या काळात त्यांनी महाराष्ट्राचे चौथे उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला आणि गृह तसेच ऊर्जा यांसारखी अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळली. गृहमंत्री म्हणून त्यांनी मुंबईतील संघटित गुन्हेगारी आणि टोळीयुद्धांना मोठा हादरा दिला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर त्यांनी मुंबई अंडरवर्ल्ड विरुद्ध कठोर मोहीम उघडली. त्यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे आणि पोलिसांना दिलेल्या संपूर्ण राजकीय पाठबळामुळे अंडरवर्ल्डच्या जाळ्याला लगाम लागला. त्यांच्या निर्भीड आणि निर्णायक कृतींमुळेच अंडरवर्ल्डचे लोक त्यांना घाबरत असत. संघटित गुन्हेगारीवर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवण्यासाठी gopinathmunde यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव म्हणजेच Maharashtra Control of Organised Crime Act M C O C A हा देशातील अत्यंत कडक आणि महत्त्वाचा कायदा आणण्यात निर्णायक भूमिका बजावली. या कायद्यामुळे अंडरवर्ल्डच्या मुसक्या आवळणे अधिक प्रभावीपणे शक्य झाले. ऊर्जामंत्री म्हणूनही त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी एनरॉनच्या दाभोळ पॉवर प्रोजेक्टचा महागडा करार थांबवून कंपनीला दर कमी करण्यासाठी वाटाघाटी करण्यास भाग पाडले. तसेच सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये मुंबईतील ग्राहकांसाठी प्रस्तावित केलेली टाटा इलेक्ट्रिकची दरवाढही त्यांनी रोखून सामान्य नागरिकांना दिलासा दिला. राज्याच्या राजकारणातून राष्ट्रीय राजकारणात प्रवेश घेतल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये ते beed मतदारसंघातून पंधराव्या लोकसभेवर निवडून गेले. डिसेंबर दोन हजार नऊ ते मे दोन हजार चौदा या काळात त्यांनी लोकसभेत विरोधी पक्ष उपनेते म्हणून प्रभावी कामगिरी केली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा मोठ्या फरकाने विजय मिळवला. याच विजयाच्या बळावर सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात त्यांना केंद्रीय ग्रामीण विकास, पंचायती राज आणि पेयजल व स्वच्छता मंत्रालयाचे मंत्रिपद देण्यात आले. केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसांतच नियतीने घात केला. तीन जून दोन हजार चौदा रोजी पहाटे एका अत्यंत दुःखद अपघातात त्यांचे निधन झाले. केंद्रीय मंत्री म्हणून पहिली अधिकृत बैठक अटेंड करण्यासाठी ते दिल्ली विमानतळाकडे जात असताना सफदरजंग रोड आणि पृथ्वीराज रोडच्या चौकात त्यांच्या गाडीला भरधाव टॅक्सीने धडक दिली. त्यांना तातडीने दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले.
परंतु हृदयविकाराचा झटका आल्याने सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी त्यांना मृत घोषित करण्यात आले. शवविच्छेदन अहवालानुसार मानेच्या फ्रॅक्चरमुळे मेंदूला होणारा ऑक्सिजन पुरवठा खंडित झाला आणि अपघाताच्या आघातामुळे यकृत फुटल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. चार जून दोन हजार चौदा रोजी परळी वैजनाथ येथे त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी त्यांच्यावर अंतिम संस्कार केले. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.